आपण थोडस इतिहासाकडे जाऊया. या दोन थोर महत् महान व्यक्तींची माहिती विद्यार्थ्यांनी आपल्या भाषणामध्ये सांगितलेली आहे. या ठिकाणी आपण जर इतिहास पाहिला तर छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आपण सर्वांनी अभ्यासलेला आहे. जोपर्यंत माझा राजा या भूतलावरती होता तोपर्यंत कोणतंही परकी आक्रमण झालं नाही किंवा जरी झालं असलं तरी त्यांनी ते परतावलं होतं. परंतु छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, महाराणी ताराबाई यांच्या इतिहासानंतर खऱ्या अर्थानं पोर्तुगीज, डच, फ्रेंच, इंग्रज हे भारतामध्ये व्यापारी म्हणून आले आणि व्यापारी म्हणून आले आणि नंतर राज्यकर्ते बनले. म्हणजे इंग्रजांनी भारतावरती दीडशे वर्ष राज्य केलेलं होतं. आपण जेव्हा इतिहास जर पाहिला तर भारत ही एक सोने की चिडिया थी, एवढा सुजलाम सुफलाम आपला भारत देश त्या काळामध्ये होता. परंतु इंग्रज ज्यावेळेस व्यापारी म्हणून आले त्यावेळेस इंग्रजांनी या भारताची लूट या ठिकाणी केलेली आहे. हा इतिहास आपण पाहिलेला आहे. बरेच विद्यार्थ्यांना स्वातंत्र्याचा इतिहास माहिती नाही किंवा आपण इतिहास वाचत नाही. आपण भारताच्या स्वातंत्र्याचा इतिहास वाचला पाहिजे. फक्त थोर पुरुषांच्या जयंती किंवा पुण्यतिथी साजऱ्या न करता त्यांचं चरित्र वाचलं पाहिजे. त्यांनी आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी काय योगदान दिलेलं आहे हे आपण या ठिकाणी वाचलं पाहिजे.
भारतीय स्वातंत्र्य चळवळीचे जनक की ज्यांनी आता सरांनी उल्लेख केला, केसरी आणि मराठा हे वर्तमानपत्र सुरू करणारे, या गोष्टी मुद्दाम का सांगतोय की हे दिनविशेष जयंती पुण्यतिथी साजरी करत असताना आपल्या ज्ञानामध्ये भर पडत असते. आपण आपल्या शाळेमध्ये स्पर्धा परीक्षा केंद्र सुरू केले, या सणावळी माहिती असणं आपल्याला गरजेचं आहे. ही माहिती आपल्याला या कार्यक्रमामधून मिळत असते. तर असे हे लोकमान्य टिळक की ज्यांनी सर्व सामान्य हाही प्रश्न असतो बऱ्याच वेळा, तर असे लोकमान्य टिळक साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती आपण आपल्या विद्यालयामध्ये साजरी करत आहोत. आणि ही जयंती साजरी करत असताना या ठिकाणी उपस्थित मुख्याध्यापक नरवडे सर, विद्यालयातील सर्व शिक्षक सहकारी बंधू भगिनी आणि तुम्ही सर्व विद्यार्थी मित्रांनो, की आपल्या भारत मातेने अनेक रत्नांना जन्म दिलेला आहे. त्यापैकी लोकमान्य टिळक आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे एक रत्न आहेत. त्या दोघांचाही जीवनपट आपल्यापैकी बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी त्यांच्या जीवनातील प्रसंग आपल्या समोर मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. या ठिकाणी कोटकर सरांनी, नरवडे सरांनी सुद्धा, कारले सरांनी प्रास्ताविकामध्ये अतिशय छान अशा प्रकारची माहिती, त्यांचा जीवनपट आपल्या समोर मांडलेला आहे. आणि म्हणून तुम्हाला एक संधी या कार्यक्रमाच्या माध्यमातून मिळाली, त्या संधीचा फायदा तुमच्यापैकी काही विद्यार्थ्यांनी या ठिकाणी घेतला. त्या सर्व विद्यार्थ्यांचं या ठिकाणी मनापासून मी कौतुक करतो, त्यांना धन्यवाद देतो. या प्रसंगामध्ये लोकमान्य टिळकांच्या प्रसंग या वेगवेगळ्या प्रसंगामधून लोकमान्य टिळकांचा इतिहास आपण अभ्यासलेला आहे की स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये ज्या ठिकाणी ज्यावेळेस प्रतिकूल परिस्थिती होती आणि या प्रतिकूल परिस्थितीमध्ये एक संघटनाचं काम, दुसरा या ठिकाणी उल्लेख केला की सार्वजनिक गणेशोत्सव, सार्वजनिक शिवजयंती सुरू करण्याचं काम लोकमान्य टिळकांनी केलेलं आहे. म्हणजे अशा प्रकारची अनेक आंदोलन करून आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी लोकमान्य टिळकांचं एक महान कार्य आपल्याला कधीही विसरता येणार नाही. आणि म्हणून त्यांची या ठिकाणी आज आपल्या विद्यालयामध्ये आपण पुण्यतिथी साजरी करत आहोत. त्याचबरोबर या ठिकाणी दुसऱ्या महान व्यक्तीची जयंती आपण, की ज्यांचं साहित्य संपूर्ण जगाला स्वीकारले असे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती आपण साजरी करत आहोत. बऱ्याच जणांनी उल्लेख केला की ते दीर्घ शाळेमध्ये गेले, त्यांचं शिक्षण कमी होतं, म्हणजे शिक्षण कमी असताना देखील त्यांनी एवढ्या कादंबऱ्या लिहिल्या कशा?
हाही विचार करण्याचा एक भाग आहे. मित्रांनो, कोणतीच गोष्ट आपोआप होत नाही, त्यासाठी कष्ट करावे लागतात. आणि लिहित असताना म्हणजे शिक्षण कमी असताना सुद्धा त्यांच्या एवढ्या मोठ्या कादंबऱ्या, पूर्वीच्या काळचे जे चित्रपट होते या चित्रपटांना कथा देण्याचं काम, तमाशांना वगनाट्य देण्याचं काम हे सगळं त्या काळामध्ये अण्णाभाऊ साठेंनी केलेलं आहे. एवढंच नाही तर पारतंत्र्याच्या काळामध्ये सगळा समाज एकत्र यावा, समाजामध्ये एक प्रकारचं प्रबोधन व्हावं, विचारांची देवाणघेवाण घेवाण व्हावी या दृष्टिकोनातून त्या काळामध्ये अतिशय महत्वाचं काम केलेलं आहे. एवढंच नाही तर महाराष्ट्राच्या स्वातंत्र्य चळवळीमध्ये महाराष्ट्राचा जो स्वातंत्र्य चळवळीचा जो काही लढा होता या स्वातंत्र्य चळवळीच्या लढ्यामध्ये अण्णाभाऊ साठेंचं जे काही कार्य आहे हे कार्य अतिशय उल्लेखनीय आहे. त्यांनी या कादंबऱ्या लिहित असताना आज जर आपण पाहिलं तर त्यांच्या त्यांचं जे साहित्य आहे हे जवळपास सत्तावीस देशांनी स्वीकारलेले आहे. सत्तावीस देशांनी मराठीमधून त्यांच्या भाषेमध्ये ट्रान्सलेट करण्याचं काम केलेलं आहे. म्हणजे कमी शिक्षण घेतलेली व्यक्ती त्यांचं साहित्य जगात स्वीकारावं यापेक्षा काही कोणती मोठी गोष्ट नाही. आणि मग हे करतात त्याच्यावरती पीएचडी सुद्धा केली, अण्णाभाऊंच्या साहित्यावरती पीएचडी करण्याचं काम सुद्धा केलेलं आहे. मग अशा या व्यक्ती कशामुळे मोठ्या पदावरती गेल्या त्याचं एकमेव कारण म्हणजे त्यांच्याकडे जिद्द चिकाटी होती, अभ्यास करण्याची वृत्ती होती, तासन तास बसण्याची वृत्ती होती आणि त्यामुळे हे सगळं काय करू शकलेले.